त्याचबरोबरीने या स्पर्धेच्या माध्यमातून माननीय श्री आदरणीय प्रशांतजी माने साहेब हे या ठिकाणी दाखल झाले, त्यांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. मी प्रकाश पाटील यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते त्यांचा शुभ सन्मान करायचा आहे. प्रकाश पाटील साहेब या आपल्या शुभ हस्ते शुभ सन्मान केला जातोय प्रशांतजी माने साहेबांचा. प्रशांत माने यांचा शुभ सन्मान केला केला जातोय. Thank you. यानंतर मित्रांनो एक महत्वपूर्ण सत्कार या ठिकाणी केला जातोय. या स्पर्धेच्या माध्यमातून जे वन एटी ग्राउंड आपण पाहताय ते ग्राउंड सौजन्य आपल्याला लाभले. अर्थातच माननीय श्री पैलवान आदिराज जाधव पाटील, संस्थापक जय शिवराय प्रतिष्ठान साहेबांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. मी विनंती करेल जगदंब प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अर्थातच भरत शेठ पाटील साहेबांना, साहेब आपण यायचे, आपल्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान केला जातोय. मित्रांनो एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत करायचंय. या स्पर्धेसाठी मित्रांनो आपल्याला भरपूर मोठं सौजन्य, ग्राउंड सौजन्य लाभलं. अर्थातच माननीय श्री पैलवान श्रीमंत अधिराज दादा पाटील, संस्थापक जय शिवराय प्रतिष्ठान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी हर हर. धन्यवाद साहेबांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. Thank you साहेब, आपला अमूल्य वेळ खर्च करत तुम्ही या ठिकाणी आलात. हृदयाच्या अंतकरणापासून आपला हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. वळणार आहोत मॅचच्या दिशेनं. तिथे मॅच मात्र नक्की सुरू आहे. सेमीफायनल क्रमांक एक, उपांत्य फेरीचा पहिला सामना, खोलवर टप्प्याचा बॉल आणि अधिराज साहेबांचं स्वागत केलं एका भव्य दिव्य लांबच लांबवरच्या देखण्या क्लासिकल मॅजिकल चौकारानं. चौकार येतोय, चौकार आलाय. चौकाराच्या मदतीने धावसंख्येत अगदी झपाट्यानं वाढ झाली. इथून पहिले तीन चेंडू जर आपण पाहिले ना तर निर्धाव आले होते. सुमित सुमितजी गराळे सर एक लिजंड खेळाडू आहेत, त्यांच्या समोर मात्र नक्कीच अगदी खूप सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली होती. इथे जर आपण पाहिलं ना तर शरीर यष्टीचा वेध चेंडूने घेतला. खोलवर टप्प्याचा बॉल, तीन षटकांचा सामना आहे. ही मॅच महत्वपूर्ण आहे, सेमीफायनलची मॅच. इथून जो संघ विजयी होईल तो मात्र नक्कीच थेट फायनल मध्ये जाऊन पोहोचेल, ग्रँड फिनाले मध्ये जाऊन पोहोचेल. जो संघ या या मॅच मध्ये पराजित होईल त्याला मात्र नक्कीच खूप दुःख होणार आहे. मित्रांनो क्रिकेटमध्ये असं नेहमी म्हटलं जातं, गर्लफ्रेंड सोडून गेली तेव्हा जेवढं दुःख होत नाही ना, जेवढं सेमीफायनलची मॅच आणि बॅट तुटल्यावर एखाद्या खेळाडूला होतो. Thank you. या या स्पर्धेच्या माध्यमातून माननीय श्री आदरणीय पैलवान धीरज दादा पाटील, संस्थापक जय शिवराय प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून या ठिकाणी मी समालोचक प्रशांत गायकवाड, शिवजन्मभूमी जुन्नर, माझ्यासाठी या ठिकाणी दोनशे रुपयांचं कॅश प्राईज अधिराज दादांच्या माध्यमातून दिलं गेलं. Thank you, thank you very much, धन्यवाद. चला, न्यू नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. संतोष गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतील. संतोष मगदुम गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या खेळाडूच्या गोलंदाजीची चर्चा आजच्या संपूर्ण दिवसभरात आपण केली तोच खेळाडू इथे जर आपण पाहिलं, पहिल्याच बॉलवर संतोष आहे. झेल सुटणं हे खूप अवघड आहे, मुश्किल आहे आणि इथे मात्र नक्कीच कॉटन बॉलचं विकेट, माघारी जावं लागतंय सूरज यांना. या स्पर्धेच्या माध्यमातून माननीय श्री आदरणीय मंगेश शेठ मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये येतील अजय आणि अजयने जर या चेंडूवर षटकार ठोकला तर त्याच्यासाठी रोख रक्कम पाचशे रुपयांचं कॅश प्राईज या ठिकाणी दिलं जाणार आहे. धन्यवाद मंगेश शेठ, आपण देखील या स्पर्धेच्या माध्यमातून आलात. इथे ऑफस्टंपच्या बराचसा बाहेरचा बॉल आहे, तिथे मात्र नक्कीच अगदी एक सिंगल घेतली जाते. एकेरी दुहेरी धावांनी धावफलक पुढे नेण्याचा प्रयत्न मात्र नक्कीच पाहायला मिळतोय. सात धावा धावफलकावर आहेत. ही मॅच थोडीशी अवघड बनून बसली की काय, केवळ सात धावा धावफलकावर आहेत आणि दुसरं षटक प्रगतीपथावर असणार आहे. अजून पुढचे दोन चेंडू, सुमित गराळे सरांनी षटकार ठोकला, पाचशे रुपयांचा प्राइज. अजून एक चेंडू शेष असणार आहे. या चेंडूवर जर षटकार ठोकला तर पाचशे रुपयांचं कॅश प्राइज मात्र नक्कीच दिलं जाणार आहे. बक्षिसांचा वर्षाव मात्र नक्कीच या ठिकाणी सुरू झालाय, कारण ही आहे सेमीफायनल. या मॅच मध्ये जो संघ विजयी होईल तो मात्र नक्कीच थेट जाऊन पोहोचणार आहे ग्रँड फिनाले मध्ये. या स्पर्धेचा शेवट जिथे असणार आहे, फायनल मध्ये जाऊन पोहोचणार आहे. पाहूयात कोणता संघ जाऊन पोहोचेल. सेमीफायनल क्रमांक एक मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. इथे इथे काय घडलंय, अगदी जर आपण पाहिलं यष्टांवर चेंडू आदळलाय की काय, ही अपील आहे. पंचांची अपील, पंचांकडे अपील केली आहे. थर्ड अंपायरचा इशारा केला, रिव्ह्यू घेतला जाकीर हुसेन सरांनी.
इथे आमचे अजय पाटील सर आणि त्यांची संपूर्ण ऑफिशियल टीम आमच्यासोबत जोडलेत. म्हणजे श्री आदरणीय Arunji Patil sir, A N P YouTube वाहिनी, A N P live या यूट्यूब वाहिनीवर ही संपूर्ण स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि हा चेंडू जर आपण पाहिला ना तर ॲक्शन रिप्ले मध्ये आपण पाहू शकाल, तिथे संतोषने चेंडू सोडला होता, सुमित सरांच्या बॅटला चेंडू आदळला आणि तिथून थेट तिथून थेट यष्टांवर आदळलाय आणि सुमित घराळे हे खेळाडू झालेत बाद. विकेटचं पतन, खेळाडू बाद. बंधुराज मैदानाच्या आतमध्ये बाद झालेत आणि एक बंधू बाद झाले, दुसरे बंधू मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी दाखल झाले. एका बाजूला सुमित घराळे बाद झालेत आणि दुसऱ्या बाजूला अमित घराळे हा हे खेळाडू मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. हॅलो, धावसंख्या जर आपण पाहिली तर सात धावा केवळ धावफलकावर असणार आहे. Seven runs to on score card. सात धावा धावफलकावर असणार आहेत. अमित बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये अमित घराळे येत आहेत. गोलंदाजीसाठी संतोष मगदूम. इथे जर आपण पाहिलं ऑफ स्टंपच्या, वा, अतिशय सुंदर प्रयत्न. Mister assistant police inspector Manoj Patil साहेब मैदानाच्या आतमध्ये फिल्डिंग करतात. खूप चांगला प्रयत्न, बेस्ट ऑफ लक साहेब तुम्हाला देखील, कारण एवढा चांगला प्रयत्न अक्षरशः स्वतःला झोकून दिलेला चेंडूवर, परंतु तिथे जर आपण पाहिलं तर प्रयत्नांना यश आलं नाहीये. नेक्स्ट मॅचचा टॉस केला जाईल थोड्याच वेळात. मी विनंती करेल Pavnai sports Shri Pavnai sports club Verale versus त्यांच्या विपक्ष टीम असणार आहे श्री विठ्ठलादेवी स्पोर्ट्स कडवे. या दोन्ही संघांना विनंती असणार आहे, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचंय. संजय पाटील सर आणि दुसऱ्या बाजूला
कोणती टीम?
कडवे टीम, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचं. Thank you.
बोललो मी.
या स्पर्धेच्या माध्यमातून मित्रांनो जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत, शाहूवाडी तालुका cricket ग्रामीण cricket असोसिएशन मुंबई अंतर्गत शिवराजे स्पोर्ट्स क्लब कोतोली वारणा आयोजित जगदंब चषक दोन हजार चोवीस पर्व तिसरे, या तिसऱ्या पर्वात आलेल्या सर्व मान्यवरांचं, उपांत्य फेरीमध्ये आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत सत्कार केला जातोय. मान्य श्री अरविंद माने साहेब, आपण या आपल्या या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. मी दीपक पाटील यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान केला जातोय. अरविंदजी माने सर या साहेबांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय.
असोसिएशन ग्रामीण नको बोलू, असोसिएशन मुंबई बोला. ग्रामीण आपलं नाही, ग्रामीण कुठं? ग्रामीण हे वाले यांना आम्ही घेत नाही.
माफ करा, शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन मुंबई अंतर्गत असणारी ही संपूर्ण स्पर्धा शिवराजे स्पोर्ट्स कोतोली वारणा आयोजित जगदंब चषक दोन हजार चोवीस. त्याचबरोबरीने मान्य श्री आदरणीय पैलवान मंगेश शेठ यांचाही या ठिकाणी शुभ सन्मान केला जातो. मी विनंती करतो आपण या आपण या ठिकाणी उभं राहायचं. साहेब आपल्या या ठिकाणी शुभ सन्मान केला जातो. प्रशांतजी माने सर, प्रशांत माने यांच्या शुभ हस्ते आपला शुभ सन्मान केला जातोय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. या स्पर्धेच्या माध्यमातून साहेब देखील या ठिकाणी उपस्थित झाले. Thank you, thank you very much. दरम्यान मान्य श्री आदरणीय सुरेशजी निंबाळे साहेब आपल्या या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. गणेशजी पाटील सर, गणेश पाटील आपण या आपल्या शुभ हस्ते मात्र नक्कीच त्यांचा शुभ सन्मान केला जातोय. Thank you. यानंतर दर्शन सुतार यांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. दर्शन सुतार या या स्पर्धेच्या माध्यमातून आपली उपस्थिती लाख मोलाची आहे. गोरख पाटील, गोरख पाटील या आपल्या शुभ हस्ते त्यांचाही शुभ सन्मान केला जातोय. गोरख पाटील या.
संभाजी कांबळे आपले हे होते, ते आले की
आणि त्याचबरोबरीने या स्पर्धेच्या माध्यमातून मित्रांनो दुपारच्या सकाळच्या सत्रामध्ये ग्राउंडमध्ये जाऊन खेळले देखील ज्यांचं ज्यांच्या माध्यमातून ग्राउंड सौजन्य आम्हाला लाभलं, अर्थातच माननीय श्री आदरणीय संभाजी शेठ कांबळे राष्ट्रीय जनचळवळ अध्यक्ष साहेबांचं देखील या ठिकाणी शुभ सन्मान आगमन होतोय. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं स्वागत करेल. Thank you. यानंतर माननीय श्री आदरणीय रोहित बेडसे यांचाही या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. मारुती मारुती आगलावे यांच्या शुभ हस्ते मात्र नक्कीच त्यांचा शुभ सन्मान केला जातोय. त्याचबरोबरीने यानंतर मी विनंती करतो
मी काय बोलतो, यांचे असतील
विनंती करेल यानंतर ज्यांच्या माध्यमातून आम्हाला ग्राउंड सौजन्य लाभले, अर्थातच माननीय श्री आदरणीय संभाजी शेठ कांबळे, राष्ट्रीय जनचळवळ अध्यक्ष साहेब, आपण यायचंय. आपल्या या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. त्यांचा सन्मान करतील माननीय श्री आदरणीय पैलवान अधिराज शेठ पाटील, संस्थापक जय शिवराय प्रतिष्ठान. साहेब, मी आपणास विनंती करतो, त्यांचा साहेबांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला करायचा आहे. या दोन्ही मान्यवरांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी ग्राउंड सौजन्य लाभलं, त्या मान्यवरांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. एकदा जोरदार टाळ्यांचा गजरात त्यांचंही स्वागत करायचं मित्रांनो, कारण मोलाचं सहकार्य हे खेळाडूंवरचं प्रेम आहे, हे शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन वरचं प्रेम आहे आणि हे खास करून शिवराजे स्पोर्ट्स कोतोले वारणा यांच्यावरचं प्रेम आहे. Thank you. यानंतर अतुलजी कांबळे साहेब यांचाही या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. मी संतोष दिघे दिघे यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते त्यांचा शुभ सन्मान केला जातोय.
किती रन झाले?
वळणार आहोत मॅचच्या दिशेने. तिथे वीस धावा हे केवळ धावफलकावर असणार आहेत आणि शेवटचा चेंडू बाकी आहे. पाच चेंडूंचा खेळ समाप्त झाला. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी युवराज बॅटिंगसाठी दाखल झालाय. चार गडी अगदी तंबूच्या दिशेने परतले, परंतु या मॅच मध्ये सुमित घरे सरांनी भरपूर नाराज केले, कारण सेमीफायनलची मॅच आहे. या मॅच मध्ये त्यांची कामगिरी भरपूर महत्वपूर्ण होती. इथे फुल टॉस आणि काय घडलंय, अगदी जर आपण पाहिलं ना, इथे अगदी सुंदर चेंडू होता, फुल टॉस लॉलीपॉप बॉल होता, परंतु त्याला देखील मिस केलाय. एकवीस धावा झाल्यात आणि बावीस धावांचं लक्ष हे जिंकण्यासाठी असणार आहे. नेक्स्ट मॅच साठी मी आमंत्रित करतो या ठिकाणी विनंती आहे श्री पावनाई स्पोर्ट्स क्लब वेरळ संघ, अर्थातच योगेश योगेश दादा पाटील, कॅप्टन योगेश दादा पाटील आपण या. दुसऱ्या बाजूला श्री विठ्ठल देवी स्पोर्ट्स क्लब कडवे कॅप्टन
कोण आहे त्यांचा कॅप्टन? कोण आहे? विठ्ठलदेवी कडवेचा, विठ्ठलदेवी कडवे, प्रशांत पाटील.
मिस्टर प्रशांत पाटील सर या. दोन्ही कॅप्टन या ठिकाणी आलेत आणि या मॅचचा टॉस अर्थातच मान्य श्री पैलवान मंगेश शेठ यांच्या शुभ हस्ते मात्र नक्कीच केलं जात आहे. त्याचबरोबरीने अरविंद शेठ माने, त्याचबरोबरीने मान्य श्री आदरणीय सुरेश शेठ निंबाळे यांच्या वतीने मात्र नक्कीच त्या ठिकाणी टॉस केला जातोय. प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आपण कॅमेरामॅन जल्दी फोकस करो, टॉस का बॉस.
प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये मित्रांनो सेमीफायनल क्रमांक दोन आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हे थांब, मला सेमी फायनल दोन आहे ना? एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट.
सेमीफायनल क्रमांक दोन मैदानाच्या आतमध्ये होणार आहे. दोन बलाढ्य संघ, एका बाजूला जर आपण पाहिलं तर बी ग्रुप मधून आलेले हे दोन संघ आहे. एका बाजूला प्रशांत असणार आहे, दुसऱ्या बाजूला योगेश पाटील. दोन्ही पाटील आहेत, परंतु नावामध्ये भरपूर फरक आहे आणि खेळामध्ये देखील भरपूर फरक आहे. एका बाजूला विराळे संघ असणार आहे, दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर कडवे संघ असणार आहे. दोन्ही कॅप्टनशी आपण थोडंसं वार्तालाप करूया. सेमीफायनल क्रमांक दोन आहे, त्यामुळे थोडंसं बोलणं हे साहजिक आहे. सर्वप्रथम टॉस जिंकला प्रशांत पाटील, आपण सर्वप्रथम काय घे काय कराल?
सर्वप्रथम आम्ही क्षेत्ररक्षण करण्याचा अ, निर्णय घेतोय.
त्याचबरोबरीने ही संपूर्ण स्पर्धा मला वाटतं पहिल्या मॅच पासून ही सेमीफायनल आहे, तू तिसरी मॅच तुम्ही खेळताय, परंतु मी पहिल्यांदाच तुमच्याशी वार्तालाप करतोय. या संपूर्ण स्पर्धेविषयी, ग्राउंड विषयी आणि असोसिएशन विषयी काय म्हणाल?
शिवराजे स्पोर्ट अ, कोतोली या या संघाने एक चांगलं प्लॅटफॉर्म उभा करून दिलं, त्याचं खरंच मनापासून आभार आहे. आणखीन सर्व जे असोसिएशनमध्ये सर्व टीम आहेत त्यांचेही आज एंट्री करून खेळल्या, काही हारल्या, त्यांनाही शुभेच्छा आहेत. चांगलं खेळा, पुढे जाऊन शनी ट्राय करा, एवढंच माझं म्हणणं.
तर खूप साऱ्या शुभेच्छा असेल तुम्हाला देखील. तीन षटकांची मॅच आहे आणि त्या तीन षटकांमध्ये तुम्ही क्षेत्ररक्षण करणार आहात. समोरच्या टीममध्ये जर आपण पाहिलं तर संजय पाटील सर आहे, योगेश पाटील सर आहे, संदीप पाटील सर असणार आहे, राजू सर असणार आहे, त्याचबरोबरीने भरपूर चांगले चांगले खेळाडू आहे, उमेश देखील आहे. त्यांच्या विषय त्यांच्या समोर तुम्ही गोलंदाजी करत असताना किती किती धावांमध्ये रोखण्याचा प्रयत्न कराल?
कमीत कमी आम्ही एक वीस रनच्या आतमध्येच रोखण्याचा प्रयत्न करू, कारण की आमच्याकडे पण एक चांगले गोलंदाज आहेत.
तर खूप साऱ्या शुभेच्छा असेल तुम्हाला. हे कॅप्टन होते कडवे टीमचे मित्रांनो, ज्यांनी आजच्या संपूर्ण दिवसात बेस्ट परफॉर्मन्स दिला, captain leading from the front. आणि नेक्स्ट दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर श्री पावनाई देवी स्पोर्ट क्लब विरळी संघाचे कॅप्टन आहेत. सर, काय म्हणाल या स्पर्धेविषयी? सेमी फायनलची मॅच आहे, बॅटिंग आली आहे आणि खास करून पुण्यावरून या ठिकाणी दाखल झालात, त्याबद्दल काय म्हणाल?
ॲक्च्युली खरं म्हणायचं तर नियोजन खूप चांगलं केलं आहे आणि अ, प्रथमतः आज बघतोय मी की सामने जे आहेत हे तीन षटकाचे होत आहेत, कारण आतापर्यंत जेवढे सामने झाले ते आपण दोन षटकाचे आणि एका षटकावरती समाप्त केलेत. त्यामुळं चांगल्या टीमला कमबॅक करण्यासाठी जे षटक ला- लाग- लागणारं षटक आहे ते तिसरं किंवा तीन षटकाचं किंवा दोन षटकाचं जे आपण म्हणतो, त्या हिशोबाने हा चांगला एक अ, कोतोली संघाने जो निर्णय घेतला तो आम्हाला आवडलेला आहे आणि डेफिनेटली आम्ही अ, चांगला स्कोर उभारू आणि ज्या हिशोबाने आमची बॅटिंग लाईनअप आहे, बॉलिंग लाईनअप आहे, तर अ, इथून आम्हाला मागे सरायचं नाही, पुढे जायचं आणि हा नक्की ट्राय असेल.
तर खूप साऱ्या शुभेच्छा असेल सर तुम्हाला आणि तुमच्या टीमला. आणि वळणार आहोत मित्रांनो कॉमेंट्री बॉक्समध्ये, मी तुम्हाला घेऊन जातोय. तिथे मात्र नक्कीच मॅच सुरू आहे. एका बाजूला जर आपण पाहिलं ना तर संतोष मैदानाच्या आतमध्ये, दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर गोलंदाजीसाठी सुमित गराळे. ही संपूर्ण शाहूवाडा शाहूवाडी तालुका मात्र नक्कीच ज्यांच्या बॅटिंगच्या जोरावर, बॅटिंग आणि बॉलिंगच्या जोरावर मात्र नक्कीच गाजला जातो, तोच खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. पाहूयात ही संपूर्ण स्पर्धा. आणि या संपूर्ण स्पर्धेमध्ये मित्रांनो जर आपण पाहिलं ना तर शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत शिवराजे स्पोर्ट्स कोतोली वारणा जगदंब चषक या स्पर्धेमध्ये माननीय श्री आदरणीय पैलवान अरविंद दादा माने, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य माथाडी आणि गुमास्ता जनरल काम कामगार संघटना साहेबांचं या ठिकाणी शुभागमन झालं. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय. धन्यवाद साहेब. आणि साहेबांचं आगमन झालं झालं इथे षटकार चौकारांचा पाऊस मैदानाच्या आतमध्ये व्हायला सुरुवात झाली. उशीर आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी चालू असणारा सामना, एका बाजूला RETHARE टीम आहे, दुसऱ्या बाजूला KARANJOSHI टीम असणार आहे. KARANJOSHI टीमने प्रथम टॉस जिंकत मात्र नक्कीच क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आणि बॅटिंगसाठी आमंत्रित केलं होतं. तिथे केवळ एकवीस धावा झाल्या, बावीसचं लक्ष आहे. चांगला चेंडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. पहिल्या षटकात जर आपण पाहिलं ना तर आठ धावा आतापर्यंत मात्र नक्कीच पाहायला मिळतात. एका बाजूला संतोष पाटील, दुसऱ्या बाजूला आनंद संतोष मगदूम आणि आनंद मगदूम हे दोन बंधू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. मगदूम बंधू तर पाहायला मिळतात. त्याचबरोबर जर तुम्ही पाहिलं तर हो हो हेलिकॉप्टर, मिनी हेलिकॉप्टर चेंडू
दोन्ही पण मुंबई पोलीस, दोघं भाऊ भाऊ, सक्क भाऊ.
चेंडूला खेळून काढलं जात आहे. अगदी सीमा रेषेच्या पलीकडे चाललाय, येतोय चौकार. आणि ही करामत आहे अरविंद माने साहेबांचं या ठिकाणी शुभागमन झाले आणि त्यानंतर हा फटका आपल्याला पाहायला मिळाला. आणि तुमच्या माहितीसाठी मित्रांनो, दोघंही मुंबई पोलीस आहे. या दोन्ही खेळाडूंसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. आणि सख्खे बंधू देखील आहेत. जर आपण पाहिलं तर या मा या संपूर्ण स्पर्धेमध्ये गराळे बंधू आपल्याला पाहायला मिळाले, त्याचबरोबरीने मगदूम बंधू आपल्याला पाहायला मिळाले, त्याचबरोबरीने जर आपण पाहिलं तर पाटील बंधू देखील आपल्याला पाहायला मिळाले. संजय पाटील असतील, त्याचबरोबरीने योगेश पाटील सर असतील, या बंधूंची जोडी. आणि थोडंसं स्पीडअप घ्या, आयोजक कमिटीच्या वतीने सूचना येतात, त्या सूचनेला मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, तुम्ही थोडंसं सहकार्य करा प्लीज. स्पर्धा आपलीच आहे.
बारा चेंडू आणि दहा धावांची गरज असणार आहे जिंकण्यासाठी. गोलंदाजीसाठी वसंत येत आहेत. वसंत वैयक्तिक पहिलं, संघासाठी दुसरं आणि हो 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 पहिलाच बॉल थांबत नाहीये. संतोष मगदूम काय बॅटिंग केली आहे. संतोष मगदूमच्या बॅटिंगचा जलवा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. सेमीफायनल आणि या सेमीफायनल मध्ये संपूर्ण स्पर्धेमध्ये अगदी जर आपण पाहिलं तर धुमाकूळ घातलाय. वादळ मैदानाच्या आतमध्ये गोंगावायला सुरुवात झाली आहे आणि इथून धावांची गरज आहे चार. इथे पुढे सरसावत मॅच फिनिश मॅच फिनिश केली आहे. या मॅचला जिंकले अर्थातच टीम पिंटू दादा इलेव्हन करंदोशी टीमने मात्र नक्कीच या मॅचला जिंकले आणि पहिला संघ ठरतोय फायनल मध्ये जाऊन पोहोचणारा. अर्थातच पिंटू दादा इलेव्हन करंदोशी ही टीम मात्र नक्कीच जाऊन पोहोचले फायनलच्या अंतिम फेरीमध्ये. नेक्स्ट मॅच मध्ये.